बायको काय झालं?
काय कुठं काय झालंय?
काय नाही झालं?
नाही.
मग मकवान वाहता वाहता का थकली तू? वैताग आला.
तुम्हाला बोलायचं होतं का?
अगं काय झालं?
जरा माणूस आराम करताय की डिस्टर्ब करू नये, बसू द्यावं, तसलं काय आहे का नाही?
अगं तसं नाही अर्पिता बाळा.
तुम्हाला तर काय नाही काय किंमतच नाही, तुम्हाला मायाच नाही मुळात.
अगं बायको तसं करू नये.
मला माहिती होतं लग्नाच्या आधी असलेलं रिकामं डबड आहे, म्हणून आमची मम्मी म्हणत होती ह्या माणसासंग लगीन करू नको, पण मलाच भलता जोर होता म्हणून लगीन केलं मी.
अगं अर्पिता बाळा, मी काय म्हणतोय, मला माहित आहे, मला माहित आहे तू कशामुळं नाराज झाली ती.
काय म्हणताय तुम्ही? कशामुळे झाली?
तुला दिवाळीला शॉपिंगला नेलं नाही का नाही?
उगं खवळून आणि माझं डोकं खराब करू नका तुम्ही. चार चारदा चार चारदा मला चिडवायला ना तुम्ही.
अगं
तुम्हाला का ना असं गोल गोल फिरवून का नाही त्या दुकानात नेऊन बसवीन त्या गल्ल्यावर.
अगं त्याच्यामुळं तुला म्हणतोय आज आपण शॉपिंगला जाऊ.
खरंच?
हां खरंच, पण आधी ते मकवान नेऊ.
मग ना आपण काय करू माहितीये का, वडापाव पुन्हा ही पण खाऊ.
हां. अगं ते वडापाव पुन्हा कर.
अहो ते जाऊ द्या हो, आपण ही पण खाऊ. काय म्हणते ती समोसे.